मी म्हणलं काय माहिती बाबा.
नमस्कार जे हरी सगळ्यांना शुभ सकाळ. सगळीजण या जेवायला. आणि थंडी सुटली दोस्तांना. आता काय झालंय माहिती का, बाडीचं चाललंय चुलीवर स्वयंपाक. बघा आमच्या हर्षदाचं आज शाळेत जायचंय, सरांनी बोलावलंय आहे का नाही, कशामुळं बोलावलंय ती बघायची आपल्याला, पण बघू आपण.
हम्म.
मग काय झालंय, व्हिडिओला थोडं लय दिवस झालं ना टाकलं नव्हतं, पण असू द्या, कामानिमित्त चालूच असतं. होय बायडी, काय म्हणती बायडी बघा, काय म्हणती बायडी?
हम्म. काय नाही, चालल्यात भाकरी करायच्या चुलीवर, बाजरीच्या भाकरी आणि बटाट्याची भाजी.
चुलीवर.
आता आपल्या दोस्तांना पापडाचा सीझन चालू व्हायचा आहे बरं का. पटापटा सांगा कोणाला पापड घ्यायचे ती. होय,
हा
आपल्या घरगुती पापड भेटतील, उडदाचे पापड आणि सांडगं, आपलं मटकीच्या डाळीचे, हरभऱ्याच्या डाळीचे, मुगाच्या डाळीचे सांडगे, भिजून डाळीचे सांडगे पण आणि घरगुती पापड पण. आता उन्हाळा सुरू झाला, आपला सीझन चालू झाला. आपला सीझन आता बंद होता, पण आता चालू केला आहे. हे काय चुलीवर चालल्यात भाकरी आता मस्तपैकी. या भाकरी खायला, बाजरीच्या भाकरी खाया. होय, बांगड्या बांगड्या चालले, बांगड्या भरायला चालले आता सध्या. लग्न घेतले दोन दोन तीन, ते लग्नाची चालली ती ऑर्डर घेतल्या ती या. बाकी काय म्हणता अजून
एरीचं काम चाललंय,
कारभारी, काय म्हणता अजून?
एरीचं काम चाललंय,
फोन आला, फोन आला.
एरीचं काम चाललंय.
होय,
हम्म
हा विहिरीचं बी चाललंय का?
विहिरीचं बी काम चाललंय. आणि धावतो तुम्हाला अजून एक फोन येतोय एक परत पुन्हा. काय म्हणती मग बायडे?
काय नाही चाललं, काय नाही.
हवा ज्या सुटली नसताना आम्हाला काय घर नाही हो का, भाकरी बनवायला वरनं पाला आणि पडतोय सगळा जांभळी जाऊन कसा पाला पडलाय बघा. आणि काय नाही, थोडस काम चाललंय आपल्या इरीचं.
तुम्हाला घर नाही काय, घर नाही म्हणतोय का तुम्हाला घर?
मग चुली भाकरी बनवायच्या म्हणलं घरात जमत नाही बायडे.
काय
का जमत? होय जमतं का सांगा बरं तुम्ही?
काय म्हणतात,
नाही जमत. मग त्यामुळे आपल्या घरी बाहेर बघ पाला बघ पडलाच. आमची बायडी दमली त्या पाल्याने पडतोय सारखी, वारच जास्त सुटलंय.
वारं सुटलेले
आणि काय नाही असू द्या. अजून तुम्हाला सांगतो आता इरीत चालली पलटी आणि काम आपली रोजचीच चालू आहे. तर ते म्हणतात मामाने कसं काय जुळा नाही हो व्हिडिओ काढायला, वेळ बसा नाही. आणि कसं होतंय टाइम भेटाना, उठलं की उद्या आणि पुढं काय काम असलं की मग काय जमतच नाही. मग त्यामुळं आपलं व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळं बाकी नाही काय. आज तर सकाळ सकाळ वारं सुटलं का, गुरांचं व्हायलाच उद्योग वाढलाय, जलशा गाया घेतल्यात ते कुटाणा वाढलाय अजून.
काकाला देवाला,
अ एरीचं काम चाललंय, तुम्हाला धावतो आता पलटी कशी होते, कसं किती झाली इयर, पाणी किती येतंय काय सगळं धावतो बघा. असू द्या, काय नाही बाकीचं मग सगळं ठीक आहे. होय बाडे, बरं चाललंय ना? असू द्या, सगळं बरं चाललंय.
बरं चाललंय, बरं चाललंय तुमच्या आशीर्वादाने.
हम्म, काय अडचण नाही. हा, तुमच्या आशीर्वादाने बरं आहे सगळं. ओके, चला असू द्या.